चाटून खाणारी माणसं नाही आहेत सर. वर नरेंद्र, खाली देवेंद्र आणि आमच्या शेतात सगळी उंदर साहेब. कारण आमच्या उसाला दिसतंय हो सर, पण कोरड पडली घशाला सर. 250 ते 300 इंचापर्यंत पाऊस आमच्याकडे पडतो. घोंगडी घेऊन गुरं सगळं इमान खरंच सर, इमानदार. एक नाही का ते माकड असतं आणि हु हु करत होतं सर, थंडीमध्ये गारठत होतं. काय थंडीमध्ये गारठत होतं. एक चिमणीचं कोट होतं आणि चिमणी म्हणते, "अरे, हमने तन तन से कमाया, मेहनत करके कमाया, लेकिन तुम्ही झोपडा भी नहीं बनाया." सर, आम्हाला घरदार कसलीच गरज नाही. आम्ही कोयठारी घरामध्ये राहणारी माणसे सर. आमचं खूप हाल चालले. वाईल्ड लाईफ सँक्च्युरीच्या माध्यमातून हे कुठेतरी आलं, आम्हाला भेडसावायची कामं करतात, घाबरायची कामं करतात, पण आमची गेलीच नाही आबरू तर कोणाला घाबरू? तुमच्यासारखा वाघ जर आमच्या साथीला असला, न भूतो न भविष्यती sir. I pray to God for happiness sir. मी खूप बोलू शकतो, खूप बोलू शकतो, कारण सांगितलं, अरे तुम्ही असे बोला ना, समोरच्याला ऐकूशी वाटलं पाहिजे आणि असं ऐका की समोरच्याला बोलूशी वाटलं पाहिजे. हस्तस्य भूषणम दानम, कंठस्य भूषणम शास्त्रम, श्रोत्रस्य भूषणम श्रवणम, भूषणम किम प्रयोजनम. जय हिंद, जय maharashtra.